कधी लॉक होतं, कधी ओपन होतं, काय कळतच नाही.
कारण की काल रात्री आलो तेव्हा पूर्ण अंधार होता, काहीच दिसत नव्हतं. आणि बघतो सकाळ झाल्यावरती खिडकीतून बाहेर तर आमचा व्ह्यू आहे असा.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर काही दिवसांपासून आपण यू केमध्ये फिरत आहोत. अ, गेले काही व्लॉग होते ते लंडनमधनं अ, मी पोस्ट केले होते. तुम्ही सारं लंडन पाहिलं अ, माझ्या व्लॉग्स थ्रू. आणि आता आपण आलो आहोत पुढच्या कंट्रीला आणि काल साडेचार तासांचा प्रवास करून आणि तो सुद्धा रेल्वेचा प्रवास करून आपण आपल्या डेस्टिनेशनला पोहोचलो आहोत. तर त्याच्या पुढचा व्लॉग आज मी इथे कंटिन्यू करते.
तिथून ट्रेन स्टेशन मधून आम्ही चालत आलो आणि मस्त बिल्डिंग्स, आर्किटेक्चर दिसतात. इथे टॅक्सी आहे, टॅक्सीमध्ये सामान ठेवलंय. चलो, let's go.
I'll keep it open. Everyone in the taxi.
या.
I like this seat. It has yellow.
आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेपाच आणि चाळीस ते पंचेचाळीस मिनिटाच्या राईड नंतर आम्ही पोहोचलेलो आहोत डेस्टिनेशनला. डेस्टिनेशन म्हणजे आपल्याला करायची आहे रेंटल कार, पण ह्या वेळेसची रेंटल कार जी आहे ती साधी सुधी नाही आहे, थोडीशी वेगळी आहे. तर यावेळेस आपण रेंट करणार आहोत कॅम्पर व्हॅन. तर I can't weight आणि this will be the first time आम्ही कॅम्पर व्हॅन करणार आहोत. आणि का करणार आहोत, अ, त्याचं रिझन काय आहे आणि अ, आपल्याला काय काय बघायचं आहे, अ, कुठे कुठे जायचं आहे स्कॉटलंडमध्ये, या सगळ्या गोष्टी तुम्हाला शेअर करण्यासाठी I can't weight. तर आता कॅम्पर व्हॅन रेंट केली आहे आणि आता आपल्या कॅम्पर व्हॅनकडे हे घेऊन चालले. तर पहिले तर ऑफिसमध्ये थोडीशी प्रोसेस होती, काय काय पेपर वर्क वगैरे, म्हणजे ऑफकोर्स कम्प्युटरवरच होतं सगळं, पण ते पेपर वर्क वगैरे केलं आणि आता इथे आलो आहोत. तर आता सगळ्या गोष्टी, सामान वगैरे ठेवायचं. एरोप्लेन इथे जवळच एअरपोर्ट आहे ऍक्च्युली, तर त्यामुळे सारखे एरोप्लेन्स इथने जात असतात. पण आता सगळं कॅम्पर व्हॅनचं शिकून घेतो आणि मग तुमच्याबरोबर पण शेअर करतो. कसं काय मग?
भारी एकदम. आणि सगळे इंडियन्स आहेत, हिंदी बोलतायत तो आणि मराठी पण कळतंय.
ते पुण्याचे आहेत आत बसलेले.
हो का? भारीच की.
हो, ह्यांनी सांगितलं.
एक भारी. नवले म्हणून सरनेम आहे बहुतेक.
हा हा असेल कदाचित. चालतंय, चला सगळं विचारून घेऊया व्यवस्थित.
हो, एकदा तो म्हणला की पहिलीच वेळ.
आपली पहिलीच वेळ आहे.
कार तर खूपदा रेंट केली आहे. आता
कॅम्पर व्हॅन.
तर आता आम्ही सगळी कॅम्पर व्हॅनची टूर घेतली आणि कॅम्पर व्हॅनमध्ये कुठे काय काय गोष्टी असतात किंवा कॅम्पर व्हॅनसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आहेत की नाहीत, अ, हे सगळं आपल्याला इथे चेक करून घ्यावं लागतं. आणि अ, जर काही नसेल किंवा एक्स्ट्राचं काही हवं असेल तुम्हाला, अ, तर ते म्हणतात की आत्ताच तुम्ही चेक करा आणि सांगा, म्हणजे त्याप्रमाणे अ, तसं तुम्हाला देता येईल. तर आता सगळं चेक करून झालेलं आहे आणि अ, सगळ्या गोष्टी आहेत कॅम्पर व्हॅनमध्ये. आमची पण पहिलीच वेळ आहे, सो मला असं वाटत होतं की काहीतरी मिस नको व्हायला किंवा अ, विसरायला नको काहीतरी, अ, जेणेकरून अ, म्हणजे नंतर मिळणार नाही असं नको. सो सगळं चेक करून घेतलं आणि अ, सगळं व्यवस्थित आहे असं वाटतंय. आता let see, आपल्यासाठी सगळ्यांसाठीच ही अ, एक अम, काय म्हणूया, फर्स्ट टाइम टूर आहे कॅम्पर व्हॅनची आणि माझ्या निमित्ताने तुम्हाला व्लॉग्समध्ये ह्या सगळ्या गोष्टी बघायला मिळणार आहेत आणि खूप जणांना ह्याच्यातून माहिती पण मिळेल आणि त्याचबरोबर त्यांची जर का कधी ट्रिप करायची वेळ आली कॅम्पर व्हॅनमधून तर सगळ्या गोष्टी त्यांना इझिली माहिती होतील. तर चेतन आता सगळं सामान ठेवतात कॅम्पर व्हॅनमध्ये आणि आता ऑलमोस्ट we R done. आता निघतोच आहे, जसंही निघू तुमच्याबरोबर पुढच्या गोष्टी शेअर करू. मला त्रासच आवरत नाही, I can't even believe. But guys, finally आम्ही कॅम्पर व्हॅनमध्ये सेट झालेलो आहोत बऱ्यापैकी आणि अ, सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं ठेवण्याचा थोडासा ट्राय केलेला आहे. अजूनही सगळ्या गोष्टी नाही ठेवलेल्या. अ, जिथे आपण पहिल्यांदा जाणार आहोत तिथे जाऊन मग सगळं व्यवस्थित ठेवूया आणि त्याच्यानंतर मी कॅम्पर व्हॅन कशी आहे, कॅम्पर व्हॅनमध्ये काय काय आहे या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण सियाना शौर्य फुल्ली गेअर्ड अप आहेत, इथे कार सीटमध्ये बसलेले आहेत मस्त. And who is excited for camper van trip?
Me!
तर दोघांना पण एवढी एक्साइटमेंट आहे आणि मला आणि चेतनला तर आहेच आहे. चेतन आहे ड्रायव्हिंग सीटवर. I can't believe. आणि असं आहे आमची कॅम्पर व्हॅन. पण थोड्या वेळाने सगळ्या गोष्टी शेअर करते. आम्ही पहिला निघतो, थोडीशी ग्रोसरी वगैरे विकत घेतो आणि मग त्यानंतर स्टार्ट करूया. आता चालू होतीये आपली स्कॉटलंडची रोड ट्रिप. तर गणपती बाप्पा
मोरया
सियाना शौर्य एवढे एक्सायटेड आहेत, मी काय म्हणजे शब्दातच सांगू शकत नाही बघा. चलो, मंगल मूर्ती
मोरया.
And me too, I cannot see. I want to go
समोर बघून तुम्ही चालवा. या गेट मधून बाहेर जायचंय आपल्याला. इथे या साईडला ना, लेफ्टला इथे जायचंय ना?
या साईडला ना? Keep left, keep left, keep left, keep left.
हो, इकडे keep Left. India सारखं आहे ना?
हो, इंडियासारखं, एकदम इंडियासारखं.
Just take your time हा चेतन.
Yeah yeah I take my time. जरा एक पंधरा वीस मिनिटं लागतील.
I know. नाही, आणि पूर्ण रस्ता वगैरे मोकळा झाल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊच नका, म्हणजे
या, येस, या पूर्ण सेफ असल्या.
सेफ, एकदम सेफ.
या,
लेफ्ट इकडे.
तर ह्याची ड्रायव्हिंगचं हे उलट आहे पूर्ण आणि america मध्ये पूर्ण उलट आहे, तर त्यामुळे थोडंसं पहिल्यांदा कन्फ्युजन होईल. पण एकदा का तुम्हाला पुढच्या गाड्या कशा चालवतात ते बघितलं की
येस, एकदा सरळ रोडवर लागला की काही टेन्शन नाही.
हा
फक्त वळताना आणि अ, ड- हे डायरेक्शन म्हणजे वळतानाच मोस्टली की कीप लेफ्ट, कीप राईट.
हा इथे टेस्को नावाचं दुकान आहे मोठं. तर I think Tesco what smart का काहीतरी, I don't know. आम्ही जस्ट टेस्को बघितलं आणि आलो होतो, टेस्को एक्स्ट्रा, तर त्या दुकानात आलोय. आता थोडीफार ग्रोसरी घेऊया. तर आलोय आता आम्ही या स्टोअरमध्ये आणि चेतन दुसरीकडे गेलेत आणि मी दुसरीकडं. मी फ्रुट्स अँड व्हेजिटेबल घ्यायला आले, थोडेसेच घेतलेत. सो इथे आहेत काय काय गोष्टी, टोमॅटो घेतलेत आणि स्ट्रॉबेरी, रासबेरी, ब्लूबेरी आणि बनाना घेतलेत. म्हणजे कसं पटकन खाता येतात आणि त्याला कुकिंग वगैरे टाइम लागत नाही, म्हणजे कुकिंग करायला लागत नाही. आले चेतन, मी आता जस्ट त्यांना मेसेज केलेला की मी इथे आहे म्हणून, इथे आहेत. तर मला एवढं सगळं सामान चेतन घेऊन तिकडे तुम्हाला शोधायला येता येईना म्हणून मेसेज बघितला माझा.
नाही ग.
तर भरपूर सारी शॉपिंग झाली आमची आणि नाही नाही म्हणता म्हणता आम्ही सगळ्या गोष्टी घेतल्याच नाही का.
भरपूर घेतल्या हो.
<laughs>
ऑलमोस्ट अर्धा तास लागला आम्हाला.
हो,
शोधायला लागतं ना, कारण नवीन आपण ठिकाणी आहे.
नवीन दुकानात पटापटा कळत नाही, त्यामुळे मी पण ब्लॉगिंग केलंच नाही जास्त. फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्सच्या तिथेच दाखवलं आणि बस झालं. पण हे दुकान खूप छान आहे टेस्को, आणि इथे सगळ्या गोष्टी मिळतात नाही का.
हो, एव्हरीथिंग.
सो चला कॅम्पर व्हॅन मध्ये let's go. Siana Shaurya camper van कडे पळत पळत गेलेत. Good morning. आज आहे नवीन दिवस. तर काल रात्री तुम्ही बघितलं आम्ही तिकडून ग्रोसरी वगैरे घेतल्या आणि त्यानंतर आम्ही कॅम्पर व्हॅन ट्रिपसाठी निघालो आणि तिथून निघालो आणि रस्ता खूप वळणावळणाचा होता. मध्ये मध्ये मी थोडेफार video घेतले होते रस्त्याचे, पण आम्हाला असं होतं की आता डेस्टिनेशनला पोहोचल्यावरच आपण स्टॉप घेऊया, तोपर्यंत नकोच घ्यायला. त्यामुळे आधेमध्ये आम्ही कुठेच थांबलो नाही. आता जस्ट आम्ही उठलेलो आहोत. पण पण मी हे सांगत होते की तिथून आम्ही निघालो आणि आम्हाला वाटलं की आम्ही पोहोचून जाऊ अडीच तासात वगैरे, कारण की तसंच दाखवत होतं गुगल मॅपवरती. पण ना रस्ता बराचसा वळणावळणाचा पण होता आणि गाडी सुद्धा नवीन होती आणि त्यातून मोठी होती. सो त्यामुळं मग आम्ही खूप स्लो आलो आणि स्लो आल्यामुळं काय झालं की आम्हाला इथे येऊन पोहोचायला वाजले रात्रीचे साडे अकरा पावणे बारा, साडे अकरा पावणे बारा वाजले असेल ना चेतन?
हो, बारा तर वाजले.
भरपूर बारा तर वाजलेच असतील I think, कारण की बाहेर आलो मग सिक्युरिटी गार्डला फोन केला, कारण की ही कॅम्प साईट बुक केली होती. सो ते मेन डोअर बंद झालं होतं, मग तिथून फोन केला, चेतन ऑफिसमध्ये जाऊन आले त्यांच्या, आणि मग असं करत करत <laughs> सगळं सॉल्व्ह होईस तोपर्यंत आणि इथे येऊन पार्क करेस तोपर्यंत आम्हाला वाजले असतील बारा.
आणि आल्या आल्या मी आणि चेतननी जे काही होतं थोडंफार जे की आम्ही पटकन खाऊ शकत होतो असं खाल्लं. मुलांना येता येता रस्त्यातच मी दिलं होतं खायला, कारण की त्यांची झोपायची वेळ ऑलरेडी होऊन गेली होती. आणि मग झोपलो आणि मग जे झोपलो ते आता सकाळी वाजलेले आहेत नऊ, सव्वा नऊ आणि आत्ताच जाग आली. पण कॅम्पर व्हॅन मधली पहिली रात्र खूप छान झोप लागली आम्हाला. आणि आता तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते की आजचा आमचा व्ह्यू कसा आहे, कारण की काल रात्री आलो तेव्हा पूर्ण अंधार होता, काहीच दिसत नव्हतं. आणि आज आलो आणि बघतो सकाळ झाल्यावरती खिडकीतून बाहेर तर आमचा व्ह्यू आहे असा.
कधी लॉक होतं कधी ओपन होतं काय कळतच नाही बघ.
हो का? पहिले एकदा पूर्ण आतमध्ये ढकलून मग अनलॉक करून मग काढा, मे बी तसं होईल.
हम्म.
हां ओके. तर आता चेतन काय करतायत की आम्ही सगळं सामान जे बॅग्स वगैरे होत्या ना, तेवढ्या मोठ्या बॅग आतमध्ये उघडून ठेवायला जागा नाही आहे, म्हणून मग सगळ्या बॅगेतलं जे सामान आहे ते मी वरती भरून ठेवलंय आणि म्हणजे गाडीत थोडंफार. आणि काय आता आपल्याला जेव थोडेफारच कपडे लागतील आणि मोस्टली थंडीचे वगैरे असेच.
थंडीचे दोन चार कपडे.
हा
काय हे तर ऍडव्हेंचर आहे राईट? सो मिनिमलिस्टिक, एक जीन्स, दोन टी शर्ट, डन.
हा तसंच आहे. आता मी सुद्धा तेच करणार आहे की एकदम कमीत कमी कपडे मी बाहेर ठेवलेले आहेत, बाकी सगळ्या बॅगा जशाच्या तशा ठेवलेल्या आहेत. आणि लंडनला होतो तिथेपर्यंत कसं फॅशन, ड्रेसिंग, आउटफिट या सगळ्या गोष्टी होत्या, पण आता कसं आहे it's all about adventures. तर कॅम्पर व्हॅनमधनं इकडे तिकडे फिरू आणि ते थंडी पण आहे, मध्ये मध्ये पाऊस पण येईल. आणि स्कॉटलँडचं वेदरसुद्धा असंच असतं की कधी पाऊस, कधी ऊन, कधी वारा, थंडी असंच असतं. तर म्हणलं की मोस्टली आता तरी मला जॅकेट्स लागतील आणि full pants, full T shirt किंवा असे टी शर्ट टाईपच कपडे मी घालेन, कारण की कम्फर्टेबल राहील एकदम.
पण येस, कालपासनं कॅम्पर व्हॅन घेतल्यापासनं आत्तापर्यंत इथे कॅम्प ग्राउंडमध्ये येण्यापर्यंत सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करायचा ट्राय केला आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर कॅम्पर व्हॅन आतून कशी आहे किंवा आम्ही कॅम्पर व्हॅन कशी सेट केलेली आहे या सगळ्या गोष्टी शेअर करणारच आहे. छानपैकी तुम्हाला याचा टूरसुद्धा देईन की कॅम्पर व्हॅन आतून कशी आहे त्याचा. पण येणाऱ्या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी हळूहळू तुम्हाला कळतील. पण येस, आजचा video जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.